उद्या म्हणजे उद्या प्रभू श्री रामचंद्रांचा अयोध्या येथे होणारा प्राणप्रतिष्ठेचा जो कार्यक्रम आहे, ते सगळ्या देशवासियांना हा अभिमानास्पद असलेला, गौरवास्पद असलेला हा विषय आहे आणि हा आहेच मुळात आणि प्रत्येकाला असला पाहिजे. श्रद्धा, भावना, उपासना ह्या गोष्टीचा संविधानाने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे आणि त्या अनुषंगाने उद्या राम जन्मोत्सव आणि अयोध्येला जी प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्या संदर्भातला विषय हा प्रत्येकासाठी, भारतीयांसाठी हा गौरवास्पद आहे, हे तेवढंच खरं आहे. मुळात चारही शंकराचार्य थोडे नाराज आहेत आणि प्रधानमंत्र्यांच्या संदर्भामध्ये त्यांची नाराजी ते सातत्याने व्यक्त करत आहेत. आणि प्रधानमंत्री महोदय हे देखील काही दिवसांपासून माध्यमांवर या अनुषंगाने आलेले नाहीत. मात्र मुळात मला एक वाटतं की सातत्याने सगळे शंकराचार्य जे वारंवार म्हणतायत की 40% त्या मंदिराची असलेली जी उभारणी झालेली आहे ती 100% झाल्यानंतर प्राणप्रतिष्ठा व्हायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र ह्याच्यामध्ये शंकराचार्यांचं असं म्हणणं येत आहे, चारही, एकाच नाही चारही, आणि जे सनातन आध्यात्मिकता जाणतात, जे अध्यात्माचं पालन करतात, जे हिंदूच्या संदर्भात असलेला आध्यात्मिक दृष्टिकोन बाळगतात, हे जे लोक आहेत ह्यांचं असं म्हणणं आहे की 100% मंदिर झाल्यानंतर प्राणप्रतिष्ठा व्हायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. ह्याच्यामध्ये जे काही एखादा पक्ष जर एखाद्या दृष्टिकोनातून एखाद्या धर्माचा विशेष जर प्रचार प्रसार करून जर एखादी गोष्ट मानत असेल तर राम मुळात हा कोणत्या धर्माचा नाही, बरोबर आहे, हा हिंदू धर्माचा आहे. मात्र प्रभू श्री रामचंद्र हा प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये असलेला मर्यादा पुरुषोत्तम आहे, हे प्रत्येकानं आपण जाणलं पाहिजे. मुद्दा क्रमांक 2 यामध्ये असा येतो की येणाऱ्या लोकसभा निवडणुका आणि वन हँड सत्ता अशा ज्या काही गोष्टी होत आहेत तर त्या शंकराचार्यांच्या मते त्यांचे खूप चांगले स्टेटमेंट आहेत की त्यांचं असं म्हणणं आहे की बा आम्ही कोणत्या पक्षाचे नाही, ना आम्ही काँग्रेसचे आहे, ना आम्ही BJPचे आहे, ना आम्ही अजून कोणत्या पक्षाचे आहे. मेजर दोनच पक्ष आहे आपले नॅशनलमध्ये, एक काँग्रेस आणि BJP. पण BJP जे सातत्याने जे हिंदू राष्ट्र आणि हिंदू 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 करून जे काय म्हणताय, ह्या शंकराचार्य लोकांनी हे जे आहेत, जे धर्माचे, अध्यात्माचे, सनातनाचे जे प्रमुख आहेत, ह्या लोकांनी राम मंदिराच्या बाबत हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट ह्याच्यामध्ये केसेस लढून सातत्याने पाठपुरावा करून हे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार हे बनलेलं मंदिर आहे आणि त्यांच्या देखील भावना कुठेतरी दुखल्या, हेही तित्व शाश्वत सत्य आहे, हे आपण कुठेतरी जाणलं पाहिजे. आता मुळात भारतीय जनता पक्ष म्हणजे हिंदूचा पक्ष होत नाही. असे बरेच नेते आहेत जे काँग्रेसचे नेते आहेत आणि काँग्रेसमध्ये असलेले ते नेते हे रामांना खूप मानतात, म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांना आदर्श मानतात आणि ते काँग्रेसचं प्रतिनिधित्व करतात, हेही तितकं खरं आहे. मला एक मुळात असं म्हणायचं आहे की उद्याचा दिवस खरंच एक चांगला दिवस आहे की 1992 जेव्हा माझा जन्म झाला होता तेव्हापासून हे सातत्यानं चालू आहे. पण 2024मध्ये मी राम जन्मोत्सव, राम जन्मभूमी उत्सव जो बघत आहो, हे बघता वेळेला मला अत्यंत आनंदही होतो आहे आणि एक शोकांतिका अशी वाटते की एखादा पक्ष जेव्हा एखाद्या धर्माच्या अनुषंगाने चालतो, ह्याच्यामध्ये कुठेतरी शोकांतिका असली पाहिजे. धन्यवाद.